त्र्यंबकेश्वरमध्ये एका बावन्न वर्षीय साधूचा मारहाणीत मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका नशेखोराने साधूवर हल्ला केला असून गंभीर मारहाणीत त्या साधूचा जागीच मृत्यू झाला. ही घटना धार्मिक नगरीतील श्रद्धाळूमध्ये खळबळ उडवणारी ठरली आहे. हल्ल्यानंतर त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्यात संबंधित साधूच्या अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र ही नोंद फक्त अकस्मात मृत्यू म्हणून केल्यामुळे स्थानिक आखाडा परिषदेतील महंत संतप्त झाले आहेत. त्यांनी या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांवर दुर्लक्षाचा आरोप केला आहे. आखाडा परिषदेने पोलिसांकडे मारहाणीचे सीसीटीव्ही फुटेज सादर केले असून साधूवर झालेल्या हल्ल्याचे ठोस पुरावे असल्याचा दावा त्यांनी केला आहे. या फुटेजमध्ये एक नशेत असलेला व्यक्ती साधूला मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसत आहे. घटनेनंतर आखाडा परिषदेने त्र्यंबक नगरीतील दारूच्या दुकानांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर धार्मिक वातावरण आणि सुरक्षा लक्षात घेता अशा दुकानदारावर कारवाई करण्याची आवश्यकता असल्याचे महंतांनी सांगितले आहे. या प्रकरणात पोलिसांनी कठोर भूमिका घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी संत समुदायांकडून होत आहे. धार्मिक स्थळातील अशा प्रकारच्या घटनांनी श्रद्धाळूंमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सध्या पोलीस सीसीटीव्ही पुरावे तपासत असून पुढील चौकशी सुरू आहे. त्र्यंबकेश्वर नगरीतील वातावरण सध्या तणावपूर्ण असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी बंदोबस्त वाढवला आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, त्र्यंबकेश्वर.